आज Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या सन सिटी ह्या रस्त्यावरती जे हातगाडीवाले होते त्यांच्यावरती आज कारवाई करण्यात आलेली आहे. आज सन सिटी परिसरातील जे पोलीस चौकीच्या बाजूला ज्या हातगाड्या होत्या त्या सर्व महानगरपालिकेने उचलून नेण्यास सुरुवात केलेली आहे. ह्या ठिकाणी काही ज्यांच्या हातगाडी उचललेले आहेत ते देखील आहेत, ते काय सांगत आहेत ते आपण बघूया. कल आपको फायर का लाइसेंस के लिए बोले?
हाँ, लाइसेंस की नहीं, वो बाटला लेने के लिए बस ये।
मतलब जिसका फास्ट फूड का है, जिसका खाने पीने वाला है, उसको गैस के लिए बोले होंगे सर।
पर मेरे को एक समझ में नहीं आता कि आप लोग जो है ना यहाँ पे लेके आते तो ट्रैफिक का मामला आ जाता है, इसके लिए थोड़ा पीछे लगाने का था कि कोई भी आदमी यहाँ पे खड़े बाउंड्री से बाहर।
नहीं, तो जैसे मान लीजिए कि ये जो है ना, ये जो है बैरियर मार दिया है, अगर ये बैरियर अब जैसे मान लीजिए कि
आपका गाड़ी थी?
जी, मेरा बकरा था ये।
आप कितने साल से इधर हैं?
यहाँ 11-12 साल हो गया सर।
अभी आपका गाड़ी उठाया क्यों?
ये कुछ नहीं, अब जैसे मान लीजिए कि ये सब का कुछ ऊपर से कायदा कानून नियम आया हुआ है। हाँ, बाकी हम लोग आगे थे वहाँ 7-8 साल से आगे थे, वहाँ से महानगर पालिका हम लोग को सबको यहाँ व्यवस्था दिया ताकि आप लोग यहाँ साइड में अपना धंधा कर सकते हो। उसके बाद 10,000 का लोन दिया, 20,000 का लोन दिया, 50,000 का भी लोन दिया है। अब जैसे मान लीजिए कि जब धंधा रोड पे रहेगा नहीं तो फिर से वो बैंक का लोन कैसे चुकाएंगे हम महानगर पालिका का?
आपको लाइसेंस महानगर पालिका ने लाइसेंस दिया है?
नहीं, लाइसेंस नहीं दिया है, पर मतलब ये लाइसेंस अभी बन भी नहीं रहा है, क्योंकि मैं कितने अधिकारी कितने साहेब से भी मैं पूछ के रखा हूँ, वो बोले कि अभी बन नहीं रहा है, बनेगा तो आपको इन्फॉर्मेशन दिया जाएगा। हाँ।
तर आपण बघितलं ह्या ठिकाणी ज्यांची हातगाडी आहे त्यांना लोन देखील मिळालेलं आहे आणि ते तिकडचा हप्ता देखील भरत आहेत आणि त्यांचे हे जे दुकानं इथे लावलेली होती ती आता तोडण्यात आलेली आहेत. खरं बघितलं तर ह्या रस्त्यावरती रस्त्याच्या अगदी बाजूला असल्यामुळे ह्या ठिकाणी संध्याकाळच्या वेळेला पार्किंगचा प्रॉब्लेम हा हमेशा असतो, परंतु ह्यांना कुठेतरी दुसऱ्या ठिकाणी जागा देऊन जर का ह्यांची देखील रोजीरोटी चालत असेल तर त्यांना सहकार्य देखील करायला पाहिजे आणि या ठिकाणी जो पार्किंगचा प्रॉब्लेम आहे तो देखील दूर झाला पाहिजे, हे लोकांची देखील म्हणणं असल्यामुळे या ठिकाणी महानगरपालिकेने कार्यवाही केली असं बोललं जात आहे. Vasai Live Newsसाठी दिलीप डाबरेसह अब्दुल कलाम, नमस्कार.